श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन. स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त जे नवीन सेवेकरी असतील, ताई असतील, दादा असतील की ज्यांना स्वामी सेवेमध्ये येण्याची इच्छा आहे, किंवा बरेच आपले ताई व दादा असे असतील की त्यांनी स्वामी सेवा ते करत होते पण अचानक काहीतरी झालं आणि त्यांची स्वामी सेवा सुटलेली आहे, तर परत स्वामींची जी नित्य सेवा आहे याची सुरुवात कशी करायची, कशा पद्धतीने सेवे सेवा करायची जेणेकरून स्वामी सेवेचा अनुभव जो आहे, प्रचिती जी आहे ती आपल्याला येईल. नाही तर बरेच जण आहेत बघा की मी स्वामी सेवेकरी आहे किंवा मी महाराजांची सेवा करतो किंवा सेवा करते, पण त्यांना स्वामींच्या कोणत्याही सेवेचा अनुभव येत नाही, प्रचिती येत नाही. खूप जोशामध्ये ते स्वामी सेवेमध्ये येतात पण तितक्याच म्हणजे आपण म्हणतो की ताकदीने ते परत मागेही फिरतात. म्हणजे त्यांना सुरुवातीला जे असतं की मला अनुभव येणार, प्रचिती येणार, मी अशी सेवा करणार, माझ्या आयुष्यामध्ये असे बदल होणार, यातलं काहीच होत नाही. मग ते त्या भगवंताला दोष देतात, ही सेवा चुकीची आहे, हे सगळं खोटं आहे. पण हे कशामुळे झालं या गोष्टी त्यांच्या लक्षात येत नाहीत. मग तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्यासोबत असं घडलं असेल तर आता या व्हिडिओमध्ये सांगेल त्या पद्धतीने सेवा करा. बघा अगदी काही दिवसांमध्येच स्वामींचे जे चमत्कार आहेत, चमत्कारिक अनुभव जे आहेत ते तुम्हाला येऊ लागतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये कितीही दुःख असू द्या, कठीण काळ असू द्या, संकट असू द्या, तुम्ही अडचणीमध्ये असाल, आजारपण मागे लागलेलं असेल किंवा मुलं ऐकत नाहीयेत, घरामध्ये व्यसन आहे, जे काही तुमचा प्रॉब्लेम असेल त्यातून तुम्हाला स्वामी अलगदपणे बाहेर काढतील. त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग स्वतः स्वामी तुम्हाला दाखवतील आणि आयुष्याच्या प्रत्येक वळणावर स्वामींची साथ तुम्हाला कायम मिळत राहील. तर सुरुवातीला स्वामी सेवा करायची, स्वामी सेवेमध्ये आलं, मी झोपून राहणार, मी बसून राहणार, आपोआप मी दिवस रात्र चोवीस तास स्वामींची सेवा करणार म्हणजे माझे प्रॉब्लेम सुटणार, हे डोक्यातून काढून टाका. असं काहीही होणार नाही. आपलं बघा एक म्हण सुद्धा आहे, प्रयत्नांती परमेश्वर. म्हणजे जो व्यक्ती कर्म करतो, प्रयत्न करतो, पण तरीही त्याला नशिबाची साथ मिळत नाही, सतत अपयशाचा सामना करावा लागतो, यश मिळत नाही, सक्सेस मिळत नाही. तर अशा वेळी तुम्ही ही भगवंताची साथ घ्या. भगवंताच्या कृपेने, भगवंताच्या आशीर्वादाने जे काही आपल्या वाटेमध्ये जे अडथळे आहेत ना, ते अडथळे तो भगवंत दूर करतो. हा, आपल्याला जिथे तलवारीने हात काढायचा तिथे सुई टोचेल, पण थोडाफार होणार, पण आपल्याला त्याची जाणीवही आपले भगवंत होऊ देणार नाही आणि त्या संकटातून तुम्हाला बाहेर काढतील, नशिबाची साथ मिळवून देतील आणि माता लक्ष्मीची सुद्धा भरभरून तुमच्यावर कृपा होईल. कारण आपण सगळेजण कष्ट कशासाठी करतोय की चार पैसे यावे, त्याच्याने आपला जो संसार आहे किंवा ज्या आपल्या नीड्स आहेत त्या भागाव्या, याच्यासाठी करतोय ना. मग या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपोआप होत जातील. आता स्वामी सेवेमध्ये आले म्हणजे चोवीस तास सेवा केली म्हणजे मी स्वामी सेवेकरी आहे, मला लवकर स्वामी पावणार असं अजिबात नाही. तुम्हाला वेळ नाहीये, तुमच्या घरामध्ये लहान मुलं आहेत किंवा जास्त मंडळी आहेत, काही हरकत नाही. अहो तुमचा ना एक मिनिट सुद्धा स्वामी सेवेसाठी पुरा आहे. जो व्यक्ती चोवीस तास स्वामी सेवा करतो पण त्याचं सेवेमध्ये लक्षच नसेल, तो अंतःकरणापासून मनापासून सेवाच करत नसेल तर त्याच्या चोवीस तासाच्या सेवेला काहीही अर्थ नाही. अशी सेवा त्याने आयुष्यभर जरी केली ना त्याला अनुभव येणार नाही. पण दिवसातून फक्त एक वेळा तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हटला पण ते अंतःकरणापासून जर तुम्ही म्हटलात ना तर स्वामी सेवेचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. शंभर टक्के तुमच्यावर स्वामींची कृपा होणार. भले तुम्ही एक वेळा त्यांचं नाव घेतलं पण ते अतर्क्यतेने तुम्ही घेतलं, ते अंतःकरणापासून तुम्ही घेतलं. आणि जो भक्त अतर्क्यतेने आपल्या भगवंताला हाक मारतो नक्कीच त्या भगवंताच्या हाकेला सॉरी नक्कीच त्या भक्ताच्या हाकेला आपला जो भगवंत आहे, महाराज जे आहेत ते साथ देतात, प्रतिसाद देतात. त्याच्यामुळे हे डोक्यातून काढून टाका की एवढी सेवा असं करायचं तसं करायचं, अजिबात नाही. तर सेवा कशी करायची आहे बघा. सुरुवातीला स्वामींची नित्यसेवा म्हणजे काय की श्री स्वामी समर्थ या मंत्राचा रोज अकरा माळी जप करायचा. याचंही मी तुम्हाला सांगते, बरेच जण असतील की नाही ताई रोज आम्हाला अकरा माळी जप करणं शक्य नाही, जे की मला पण शक्य नाही. मी याचा तुम्हाला ऑप्शन सांगते. त्याचबरोबर तारक मंत्र जो आहे स्वामींचा तो रोज अकरा वेळा म्हणायचा. हा अकरा वेळा म्हणायचा, एक वेळा म्हणण्यासाठी फक्त एक ते दीड मिनिटं लागतो. त्याच्यामुळे इझिली तुम्ही रोज अकरा वेळा हा तारक मंत्र म्हणू शकता. आणि याच्यासाठी अशी कोणती वेळ पण नाही की ह्याच वेळेत म्हणा, त्याच वेळेत म्हणा, इथे म्हणा, तिथे म्हणा, असं काही नाही. तुम्ही ऑफिसमध्ये असता, तुम्ही शॉपमध्ये असता, तुमच्या तिथे बसून सुद्धा अगदी म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही म्हणू शकता, काहीही हरकत नाही. आणि तुम्ही घरी असाल तर सकाळी देवपूजा झाल्यानंतर किंवा संध्याकाळची जी वेळ आहे ती उत्तम वेळ, या वेळेत मी सुद्धा म्हणते देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, दिवे लागण्याची जी वेळ असते त्या वेळेला अकरा वेळा तारक मंत्र म्हणून घ्यायचा. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे रोज तीन अध्याय पठण करायचे. स्वामी सारामृतामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत, तर आपल्याला काय करायचं आहे, त्यातले फक्त रोज तीन तीन अध्याय पठण करायचे. म्हणजे आज स्वामी सारामृत या ग्रंथातील पहिला, दुसरा, तिसरा अध्याय पठण केला, उद्या चौथा, पाचवा, सहावा, त्याच्यानंतर सातवा, आठवा, नववा, त्याच्यानंतर दहावा, अकरावा, बारावा, असं रोज तीन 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 अध्याय पठण करायचे. आता याच्यासाठी सुद्धा जास्त काही वेळ लागत नाही, पंधरा ते वीस मिनिटं पुरेसे आहेत रोज तीन अध्यायाचं पठण करण्यासाठी. फक्त आपण काय की रोज अकरा माळी जप, स्वामी सारामृताचे अध्याय, तारक मंत्र हे ऐकलं की आपल्याला वाटतं अरे किती मोठं, पण हे आपण डिवाइड करू शकतो. आता मी काय करते, स्वामी चरित्र सारामृताचा पाठ जो आहे किंवा हे जे तीन अध्याय असतील, जेव्हा आपला दुपारी स्वयंपाक वगैरे होतं, तीन ते दोन ते चार जो आपला टायमिंग असतो त्या वेळेमध्ये हे जे अध्याय आहेत ते पठण करायचे. संध्याकाळी दिवे लागणीला तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आणि सकाळी जेव्हा आपली देवपूजा वगैरे होते तर त्यावेळेला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा. कारण रोज माझ्याकडून पण अकरा वेळा होत नाही, तुमच्याकडून होत असेल तर तुम्ही आवर्जून करा. पण शक्य नसेल तर रोज एक माळ जप करायचा. आणि प्रत्येक गुरुवारी, गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार आहे, गुरुवारी मात्र कितीही आपण बिझी असू द्यात, कितीही म्हणजे आपल्याकडे अडचण असू द्या की माझ्याकडे वेळ नाही, मला शक्यच नाही, पण गुरुवारच्या दिवशी वेळ काढायचा. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कधीही काढा, पण अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा गुरुवारी जप करायचा, तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आणि जे स्वामी चरित्र सारामृत आहे याचा संपूर्ण एक पाठ करायचा. पाठ म्हणजे काय की पहिल्या अध्यायापासून एकविसव्या अध्यायापर्यंत एकाच जागेवर बसून एकाच वेळेला पठण करायचं, मध्ये उठायचं नाही, मध्ये कोणाशी बोलायचं नाही. तर या पद्धतीने गुरुवारी आपण ही नित्य नियमाने सेवा करायची. रोज जरी इकडचं तिकडं तिकडचं इकडं झालं तरी काही हरकत नाही. आणि तुम्हाला दररोज जर ही जी नित्यसेवा आहे तुमच्याकडे वेळ असेल, तुम्ही एका बैठकीत जर करू शकत असाल तर तुम्ही नक्कीच करू शकता, खूप चांगलं आहे. पण तुम्हाला काही कारणाने एका बैठकीत शक्य नाही तर दिवसभरामध्ये या पद्धतीने तुम्ही डिवाइड करून करू शकता. आणि याचा असा ध्यास घ्यायचा नाही की अरे मला करायचं आहे, अरे अरे मला करायचं आहे. आपले काम करत करत सगळं भगवंत. आणि काय करायचं की नित्यसेवा करताना कोणतीही सेवा, जर तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करताय, तुम्ही सारामृत ग्रंथाचे अध्याय वाचताय किंवा तुम्ही तारक मंत्र म्हणताय, त्या अगोदर देवासमोर दिवा अगरबत्ती लावायची. घरामध्ये कुठेही बसून तुम्ही सेवा करा, पण जेव्हा आपण सेवा करतोय त्यासमोर देवा त्यावेळी देवासमोर दिवा लावायचा. आणि जिथे कुठे तुम्ही बसला आहात तिथे आसन घेऊन बसायचं. जमिनीवर बसून सेवा करायची नाही, फरशीवर बसून सेवा करायची नाही. जेव्हा आपण बिना आसन घेता सेवा करतो तर ती धरती मातेला समर्पित होते, त्यामुळे आसन घ्यायचं. आणि बेडवर वगैरे बसून, अंथरुणावर बसून सेवा करायची नाही, आसनावर बसूनच सेवा करायची. भले तुम्ही कोणत्याही रूममध्ये करा, तुम्ही बेडरूममध्ये करा, किचनमध्ये करा, हॉलमध्ये करा, कुठेही करा, अगदी तुम्ही गच्चीवर करा, काही हरकत नाही, पण आसन घेऊन बसायचं आहे. आणि सेवा करण्यापूर्वी महाराजांना प्रार्थना करायची. तुमच्या आयुष्यामध्ये काय दुःख आहेत, अडचणी आहेत, ते दोन मिनिटं हात जोडून बसा, डोळे बंद करा. महाराजांचं म्हणजे महाराज तुमच्या समोर आहेत, महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल, ती तुमच्या डोळ्यासमोर आणा आणि महाराजांना प्रार्थना करा की महाराज माझ्या आयुष्यामध्ये असं असं दुःख आहे, ही ही अडचण आहे, ही ही समस्या आहे, महाराज यातून मला बाहेर काढा, यातून बाहेर निघण्याचा मार्ग मला दाखवा. आणि त्यानंतर आपल्या सेवेला सुरुवात करायची.
परत तुम्ही दुपारी सारामृत वाचताय त्यावेळेला पण सेम या पद्धतीने प्रार्थना करायची, सेवेला सुरुवात करायची. परत संध्याकाळी म्हणजे जेव्हा कधी तुम्ही सेवा करताय तेव्हा प्रार्थना करा, आपली सेवा करा. दिवसभर बाकी काहीच नाही. मग मी ही सेवा केली, आज पंधरा दिवस झाले, आज एकवीस दिवस झाले, आज तीन महिने झाले, काहीच नाही. दिवस मोजू नका. तुम्ही परमेश्वरावर सोडून दिलेलं आहे ना, आपण आपले कर्म करायचे, भगवंताला शरण जायचं, त्यांना जे काही आहे ते आपले प्रॉब्लेम सांगायचे, याला त्याला सांगायचं नाही. बघा आपोआप तुम्हाला म्हणजे एक वेळ अशी येईल की तुम्हाला भगवंताकडे काही मागण्याची गरज सुद्धा पडणार नाही. महाराज तुम्हाला स्वतःहून सर्व काही देतील. पण तेवढा विश्वास, ती श्रद्धा आणि त्या पद्धतीने अंतकरणापासून महाराजांना ती हाक मारणं, त्यांच्यावर विश्वास ठेवणं, त्यांना शरण जाणं हेही तितकंच महत्वाचा महत्वाचं आहे. नाहीतर सेवेमध्ये आले, दोन तीन महिने सगळं पठण केलं, सगळं व्यवस्थित नित्यसेवा केली, तीन महिने दिवस रोज दिवस मोजत गेले, आज तर काही झालं नाही फरक, उद्या तर काही झालं नाही फरक, असं तुम्ही आयुष्यभर केलं तरी तुम्हाला फरक दिसणार नाही. तुम्हाला फक्त जे ज्या वेळेत सेवा करतोय त्यावेळेला महाराजांसमोर मन मोकळे करा, सेवा करा, त्यानंतर आपले जे काही काम आहेत नित्य त्या गोष्टी तुम्ही करा. बाकी होईल का, करेल का काही, हे आपण महाराजांना सांगितलं तो त्यांचा प्रश्न आहे, कधी करायचं, काय करायचं, कसा मार्ग काढायचा. आपलं फक्त काय की त्यांना शरण जाणं आणि आपले काम करणं, या पद्धतीने करू शकतो. आता बऱ्याच जणांचं असतं की नियम काय आहेत, तर नित्यसेवेसाठी बघा कोणतेही नियम नाहीत. नियमा नियमांचं बंधन लावून घेऊ नका. महाराजांना तुम्ही शरण जा, तुमच्याकडून एखादा नियमाचं पालन करून घ्यायचं ना, महाराज तुम्हाला आपोआप सद्बुद्धी देतील. बघा असे कितीतरी उदाहरणं आहेत की जे ताई व दादा नॉनव्हेज खात होते, मग सुरुवातीला की स्वामी सेवेत यायचं म्हटलं की नॉनव्हेज सोडायचं, नॉनव्हेज सोडायचं त्यांनी ऐकलेलं होतं, किंवा मग त्याच्यामुळे मग ते काय करतात की सेवेमध्येच येत नाहीत, कारण मी नॉनव्हेज तर सोडू शकत नाही. पण असं करू नका, ठीक आहे, तुम्ही नॉनव्हेज खाताना तुम्ही स्वामी सेवेमध्ये या, महाराजांना शरण जा, त्यांना प्रार्थना करा. असे कितीतरी अनुभव आहेत की त्या ताई दादांचे नॉनव्हेज आपोआप सुटले. त्यांना एवढे वर्ष खूप जणांनी सांगितलं सोडा खायचं, पण त्यांनी सोडले नाही. पण ते स्वामी सेवेमध्ये आले आणि आपोआप त्यांचं नॉनव्हेज असेल किंवा ड्रिंक करणं वगैरे व्यसन असेल, ह्या गोष्टी आपोआप सुटल्या, कारण महाराजांची कृपाच अशी होते. पण आपण काय करतो की तेवढं टिकूनच आपण इथे राहत नाही, तेवढा विश्वासच महाराजांवर आपण दाखवत नाही. त्याच्यामुळे विश्वासाने या, ही जी सेवा आहे ती नित्य नियमाने करा, कोणतंही बंधन नाही, कोणतेही नियम नाही. फक्त एवढंच करा की नॉनव्हेज खाल्ल्यानंतर या सेवा करू नका. आता तुम्ही समजा तुमच्या घरात नॉनव्हेज बनवता, तुम्ही खाता, मग तुम्ही काय करायचं, सकाळी आपलं स्नान झालं की ह्या ज्या सेवा आहेत त्या करून घ्यायच्या. मग दिवसभर तुम्ही नॉनव्हेज बनवा, तुमच्या घरामध्ये खा, तुम्ही खा, काही करा, काही हरकत नाही. पण ते नॉनव्हेज बन बनवण्याच्या किंवा खाण्याच्या अगोदर आपली जी सेवा आहे ती करून घ्यायची आहे. नाहीतर दुपारी दुपारच्या जेवणात नॉनव्हेज खाल्लं आणि संध्याकाळी सेवा केली असं नाही करायचं, किंवा दुपारच्या याच्यात तुम्ही नॉनव्हेज बनवलं आणि संध्याकाळी सेवा केली असं नाही करायचं. ते बनवण्याच्या खाण्याच्या अगोदर आपली जी सेवा आहे ती करून घ्यायची आणि महाराजांना प्रार्थना करायची की महाराज मला हे सोडायचं आहे पण माझ्याकडून हे होत नाही, तुमची कृपा होऊ द्या, आपोआप ते सुटून जाईल. आणि असंच जर तुम्हाला तुमच्या घरच्यांबद्दल वाटत असेल की त्यांचं सुटावं ते पण महाराजांना सांगायचं. जे आपण दुसऱ्यांना सांगतो ना ते महाराजांना सांगा, महाराज त्यातून तुम्हाला बाहेर काढतील. पण दुसऱ्यांना आपण जे आपण प्रॉब्लेम सांगतो ना ते रडून ऐकतील आणि हसून दुसऱ्यांना सांगतील. एक वेळा ऐकतील, दोन वेळा ऐकतील, ती तीन वेळा ऐकतील, चौथ्या वेळेस म्हणतील याचं रडगारण असतं आणि तुमच्या जवळ सुद्धा येणार नाहीत. त्याच्यामुळे भगवंताला शरण जा, ते तुम्हाला प्रत्येक समस्येतून प्रत्येक अडचणीतून बाहेर काढतील. श्री स्वामी समर्थ.